सुनील नरेनने रचला इतिहास, अशी कामगिरी करणारा जगातील पहिलाच गोलंदाज. तर कॅरेबियन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या एलिमिनेटर फेरीत ट्रिनबॅगो नाईट रायडर्स विरुद्ध अँटिग्वा बार्बुडा फाल्कन्स सामना झाला. हा सामना ट्रिनबॅगो नाईट रायडर्स नऊ विकेट्सने जिंकला. या सामन्यात ट्रिनबॅगो नाईट रायडर्सचा अनुभवी अष्टपैलू सुनील नरेनने सी पी एलमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज बनून इतिहास रचला आहे. गयानाच्या प्रोव्हिडन्स क्रिकेट स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या एलिमिनेटर सामन्यात ट्रिनबॅगो नाईट रायडर्सने अँटिग्वा आणि बार्बुडा फाल्कन्स नऊ विकेट्सने पराभव केला. सुनील नारायणने त्यांच्या चार षटकामध्ये छत्तीस धावा देत एक गडी बाद केला. इमाद वसीमला बाद करून नरेनने ड्वेन ब्राव्होचा विक्रम मोडला आहे. आता सी पी एलच्या इतिहासात सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज सुनील नरेन बनला आहे. सी पी एलमध्ये एकशे तीस विकेट घेणारा टप्पा गाठणारा सुनील नरेन हा पहिला खेळाडू ठरला आहे. सी पी एलमध्ये नरेनचे एकूण एकशे तीस विकेट आहेत. त्यापैकी नव्याण्णव विकेट ट्रिनबॅगो नाईट रायडर्सकडून आणि एकतीस गयाना अमेझॉन वॉरियर्सकडून आहेत. दोन वेगवेगळ्या फ्रँचायझी आधारित टी ट्वेंटी लीगमध्ये एकशे तीसपेक्षा जास्त विकेट्स घेणारा तो जगातील पहिला खेळाडू बनलेला आहे.